हॅलो, हाय, नमस्कार. मी दीपिका पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. अगदी पाच मिनिटाचा व्हिडिओ हा होणार आहे. आज आपण ह्या विषयावर बोलणार आहोत की आपण यूट्यूबलाच आपलं पूर्णपणे एक करिअर बनवायचं आहे की यूट्यूब व्यतिरिक्त आपल्याला अजूनही काही करत राहायचं आहे, या गोष्टीवर थोडीशी चर्चा मी आज माझे शब्द मांडणार आहे किंवा माझं मत मांडणार आहे. तुम्ही तुमचं मत कमेंटच्या स्वरूपामध्ये नक्कीच मांडू शकता, जेणेकरून तुमचंही म्हणणं माझ्यापर्यंत पोहोचेल. जसं की माझं म्हणणं तुमच्यापर्यंत पोहोचतंय व्हिडिओच्या माध्यमातून आणि तुमचं म्हणणं माझ्यापर्यंत पोहोचू देत कमेंट्सच्या माध्यमातून. तर माझं असं स्पष्ट म्हणणं आहे की यूट्यूबलाच तुम्ही फक्त एकच क्षेत्र धरून चालू नका. यूट्यूबलाच पूर्णपणे आपण आपलं करिअर बनवून चालत नाही. तर यूट्यूब तर आपल्याला क्षेत्रामध्ये जर तुम्हाला उतरायचं असेल, नक्कीच ती तुमची स्वतःची इच्छा आहे, तुम्ही उतरू शकता, या क्षेत्रामध्ये मेहनत करू शकता, प्रयत्न करू शकता. प्रयत्न करायला काय हरकत आहे? त्या प्रयत्नातून आपल्याला निदान कळेल तरी की खरंच आपली क्षमता आहे का किंवा आपल्याला जमतंय का, ह्या गोष्टी तरी तुम्हाला जमतील. मला असं वाटतं की काही न करण्यापेक्षा कुठून तरी सुरुवात करणं हेही तितकंच महत्त्वाचं आहे. असं नाही की मी म्हणते की नका करू, तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही कशाला करताय, मग त्याचा अर्थ असा नाही की तुम्ही करूच नका, असं नाही. तुम्ही ट्राय करू शकता, जाईल थोडासा वेळ तुमचा हे होईल, इन्व्हेस्ट होईल, वाया जाईल म्हणल्यासारखं वेळ किंवा थोडा टाइमपास झाल्यासारखं होईल. समजा जर एखादं क्षेत्र आपण चालू केलं आणि त्यामध्ये आपल्याला सक्सेसच मिळाली नाही, तर जो काही टाईम आपण तिथे इन्व्हेस्ट केलेला आहे तो कुठेतरी आपला टाईम जो आहे तो वाया गेल्यासारखा होतो. असंही होऊ शकतं, कधी कधी असंही होतं. बरेचदा आपण जे क्षेत्र निवडतो त्यामध्ये आपल्याला यश मिळेलच याची कुठलीही गॅरंटी नसते. त्यामुळे कधी कधी आपल्याला काही प्रयत्न असे करत राहावे लागतात. काही प्रयत्न आपण चालू करतो, ते यशस्वी झाले नाही तर आपल्याला ते प्रयत्न सोडून दुसरं काहीतरी चालू करावं लागतं. पण एक मात्र आहे की जोपर्यंत आपल्याला पूर्णपणे समजत नाही की चला या क्षेत्रामध्ये आपलं काही होऊ शकत नाही, तोपर्यंत तरी निदान आपण आपले प्रयत्न सोडू नये, म्हणजे लगेच हार मानू नये, आपण प्रयत्न करत राहिलं पाहिजे असं मला तरी वाटतं. तर चला विषय दुसरीकडेच जातो माझा, असंच होतं. तर यूट्यूबलाच आपण पूर्णपणे आपलं करिअरचा भाग बनवायचा की नाही यावर मला सांगायचं आहे की असं नका करू. जर तुम्हाला शक्य असेल एखादी दुसरी गोष्टही करणं तर ती दुसरी गोष्टही तुम्ही करत राहा. आणि एक म्हणतात ना की एक एक्स्ट्रा आपण ऑप्शन म्हणून यूट्यूबला निवडू शकतो की एक आपली आवड म्हणून आपण जपू शकतो. या पद्धतीने जर तुम्ही काही टीचिंगचा जॉब करत असाल किंवा एखादा बिझनेस करत असाल किंवा दुसरं काहीही करत असाल, लेडीजच्या संदर्भात म्हणाल तर मशीन काम वगैरे काही ज्या गोष्टी आहेत त्या ते करत असतात, तर त्या तर त्या तुम्ही करूनही तुम्ही पर्याय म्हणून एक निवडू शकता. पूर्णपणे आपण यूट्यूबलाच आपलं करिअरचा भाग नाही बनवला पाहिजे असं मला वाटतं. जसं की माझी लहान मुलं आहेत त्यामुळे मला शक्य होत नाही अजून एक्स्ट्रा काहीतरी करणं. पण पुढे जर जाऊन पुढे जेव्हा आता मुलं माझी थोडीच लहान आहे राहणार आहेत.
ती मोठी होतच आहेत, मोठी होणारच आहेत. तर त्यानंतर माझ्या मनामध्ये डोक्यामध्ये हा विचार आहे की चला काहीतरी टीचिंगचा जॉब वगैरे तरी मला करायचा आहे. यूट्यूब यूट्यूब या क्षेत्रामध्ये तर मला पुढे जायचंच आहे. ॲज अ यूट्यूबर मला आपलं जे चॅनल आहे ते पुढे न्यायचंच आहे, खूप पुढे न्यायचं आहे. पण त्याचबरोबर मला दुसरंही काहीतरी करायची इच्छा आहे. बघूया काहीतरी एखादा घरूनच आपण काहीतरी स्टार्टअप चालू करायचा विचार आहे किंवा मग बाहेर जाऊन काहीतरी टीचिंगचा जॉब वगैरे करायचा आहे, कारण की मी तो ऑलरेडी केला आहे, तर त्यामुळे थोडाफार तरी अनुभव आहे. तर त्या गोष्टी बघूया काय जमतंय, कसं आपण सांगू शकत नाही कुठल्याही गोष्टी आधीच, तर त्या वेळेनुसार आपल्याला ठरवाव्या लागत असतात. तर मी बघणार आहे. माझं स्पष्ट म्हणणं असं आहे की तुम्हालाही जर एखादं यूट्यूब चॅनल ओपन करायचं असेल तर पूर्णपणे यूट्यूब चॅनलच्याच भरोशावर बसू नका, तर दुसरंही काहीतरी करायचा नक्कीच प्रयत्न करा असं मला वाटतं. कारण की हे जे क्षेत्र आहे ते पूर्णपणे व्ह्युअर्सवर डिपेंड आहे आणि जिथे तुम्ही स्वतः कितीही मेहनत घेतली तरी जर तुमच्या व्हिडिओजला व्यवस्थितरित्या व्ह्युअर्सचा जर प्रतिसाद मिळाला नाही, आपले जे यूट्यूब फॅमिली आहे त्यांचा जर प्रतिसाद मिळाला नाही तर तुम्ही इथेही सक्सेस होऊ शकत नाही. जेवढी तुम्हाला यशाची अपेक्षा असते तेवढं यश तुम्हाला मिळेलच इथे, याची काहीही गॅरंटी नाही आहे. त्यामुळे तुम्ही वेगळं काहीही काहीतरी क्षेत्र नक्कीच निवडलं पाहिजे, म्हणजे दोन्ही क्षेत्र आपले बॅलन्स झाले पाहिजे असं काहीतरी आपण ठरवलं पाहिजे. टाईम बाय टाईम इथेही आपल्याला टाईम मॅनेज करता आला पाहिजे, तिथेही करता आला पाहिजे, असं असं मला तरी वाटतं. हां, जर तुम्ही खरंच यूट्यूब या क्षेत्रामधून अगदी चांगली अर्निंग करू शकत असाल तर एक ठीक आहे की तुम्ही याच क्षेत्राला पुढे नेऊ शकता. पण स्टार्टिंगपासूनच जर तुम्ही म्हणाल की आता मी ट्राय करते आणि मी आता चालू केलं आहे यूट्यूब चॅनल, तर जोपर्यंत मी हे पुढे जात नाही तोपर्यंत मी दुसरं काहीच करणार नाही, दिवसभर हेच करत राहणार किंवा ह्याच विचारामध्ये राहणार, असं करून चालणार नाही. तुम्ही मला असं वाटतं की दुसरंही तुम्हाला काही करता येत असेल तर नक्कीच ते तुम्ही करायला पाहिजे. कारण की आता इतकं सगळ्यांना माहीत झालेलं आहे की याही क्षेत्रामधून आपल्याला अर्निंग करू शकतो हे बऱ्यापैकी सगळ्यांनाच माहीत झालेलं आहे. त्यामुळे कित्येक सारे जे क्रिएटर्स आहेत ते तयार झालेले आहेत. अगदीच प्रत्येक क्रिएटर टिकून राहतो असंही नाही बरं, कारण की काही जण थोडे दिवस मेहनत करतात पण नंतर त्यांच्या लक्षात येतं की मॉनिटाईज करणं इतकंही सोपं नाही आणि चॅनल मॉनिटाईज झाल्यानंतर हंड्रेड डॉलर कंप्लीट करणं हेही सोपं नाही आणि त्यानंतरही जाणून जाऊन चॅनलवरती सारखे आपल्या व्ह्यूज येत राहणं हेही तितकंच महत्त्वाचं आहे, टिकवून ठेवणंही महत्त्वाचं आहे व्ह्युअर्सला. तर त्या गोष्टी एवढ्याही सोप्या वाटत नाहीत बरं, जेवढं तुम्ही व्हिडिओमध्ये इतरांचे व्हिडिओ बघून तुम्हाला वाटत असतं तेवढ्या इथेही काही गोष्टी सोप्या नाही आहेत. जोपर्यंत आपण स्वतः एखाद्या क्षेत्रामध्ये उतरत नाही तोपर्यंत आपल्याला त्याचं किती ते कठीण आहे किंवा सोपं आहे ह्या गोष्टी आपल्याला समजत नसतात. तर माझं स्पष्ट असं मत आहे की तुम्ही यूट्यूब या क्षेत्राला नक्कीच निवडू शकता, पण याबरोबरच तुम्हाला इतर जर काही कौशल्य येत असेल, इतर ठिकाणी जर तुम्ही काही करू शकत असाल तर ती गोष्टही तुम्ही केली पाहिजे. अगदीच एकाच क्षेत्रावर तुम्ही अवलंबून राही नाही राहिलं पाहिजे असं मला तरी वाटतं, कारण की कुठल्याही क्षेत्राची पूर्णपणे गॅरंटी नसते. आणि यूट्यूब हे असं क्षेत्र आहे की जिथे आपल्याला कधी आपलं चॅनल बंद होईल याचंही काही सांगता येत नाही. कधी कधी काही प्रॉब्लेम्स क्रिएट होतात आणि कधी कधी कितीही मोठं चॅनल असलं तर ते कधी कधी हॅक होत असतं, कधी काहीतरी प्रॉब्लेम होत असतो, काही सांगू शकत नाही आपण. त्यामुळे एकाच क्षेत्रावर डिपेंड न राहता आपण काहीतरी वेगळंही केलं पाहिजे असं मला तरी वाटतं. जमत असेल तर बरं, अगदीच तुम्हाला जमत नसेल तर ठीक आहे, तुम्ही प्रयत्न करू शकता, पण शक्य असेल तर नक्कीच दोन असे तुम्ही आपले करिअरचे ठिकाणं ठेवले पाहिजे. एक सोशल मीडिया प्लॅटफॉर्म आणि एक आपलं स्वतः जाऊन आपण तिथं केलं पाहिजे असं. तर I hope मला जे सांगायचं आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचलं असेल, समजलं असेल. तर खरंच तुमचं काय मत आहे मला सांगा नक्कीच. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसहित, तोपर्यंत धन्यवाद.